लोकसभेची रणधुमाळी आता खऱ्या अर्थानं सुरू झाली असून लोकसभेसाठी महायुतीकडून डॉक्टर सुजय विखे पाटील तर महाविकास आघाडीकडून निलेश लंके यांचे प्रचार दौरे सध्या जोरात सुरू आहेत. अहमदनगर शहरात राष्ट्रवादी काँग्रेसचा पदाधिकारी मेळावा पार पडला असून या मेळाव्याला संबोधित करताना राज्याचे महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी शरद पवारांवर चांगलेच खरपूस टीका केली. महाविकास आघाडीचे उमेदवार अहमदनगर जिल्ह्यात एमआयडीसी आणू असं स्वप्न जिल्हावासियांना दाखवत आहेत, मात्र ते स्वप्न आम्ही पूर्ण केलं असून गेल्या अडीच वर्षामध्ये सरकार कोणाचे होते आणि त्याचा रिमोट कंट्रोल कोणाकडे होता असा सवाल करत त्यांनी शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष शरद पवारांवर चांगलाच हल्लाबोल चढवला.
कारण आता भाषण होत आहे की आम्ही एम I D C आणू, अमुक आणू, तमुक आणू. अरे अडीच वर्ष हे सरकार कोणाच्या ताब्यात होतं? महाविकास आघाडी सरकार होतं. याचा रिमोट कंट्रोल कोणाकडे होता? कोणाकडे होता? हं? शरद पवारांकडे होता. ते ज्येष्ठ नेते आहेत. आज शरद पवार साहेबांना मला विचारायचं आहे की तुमचा उमेदवार गावोगावी एम I D C आणण्याची भाषा करतो, मग अडीच वर्ष तुमच्या तुम्ही तरी एखाद्या जिल्ह्याला प्रकल्प आणू शकलात का? हा मला पवार साहेबांना प्रश्न विचारायचा आहे. हे सोडून याचा मुद्दा नाही आहे, याच्या आवाक्या बाहेर आहे. पण पवार साहेबांना मला विचारायचं आहे. आणि म्हणून या या जिल्ह्याला मागासलेलं ठेवणं, या जिल्ह्याचा इथं श्रीगोंदा जे मला लोक सांगतात की डी वाय बारा, डी वाय चार, का कुकडीचं पाणी येत नाही आपल्याला? कुकडीचं पाणी आपल्या नगर जिल्ह्याचं कोणी घेतलंय? आज पारनेर तालुक्याला वरदान ठरणार पिंपळगाव जोगेचं धरण का पूर्ण का पारनेर तालुक्याला पाणी मिळत नाही? कधी आम्हाला आवाज उठवला त्या धरणाच्या पाण्याच्या बद्दल? चौदा क्युसेकचा कुकडीचा कालवा नऊशेने चालतो, का चौदाशेने चालत नाही? तर नगर जिल्ह्याच्या दुष्काळी भागाला पाणी देऊ द्यायचं नाही, एक भूमिका होती. हे पापाचं धनी कोण आहे?
नगर दक्षिण मतदारसंघातून भाजपच्या वतीनं विद्यमान खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांना उमेदवारी दिल्यानंतर महायुतीच्या सर्वच घटक पक्षांनी त्यांच्या प्रचाराची धुरा सांभाळली आहे. यासाठी जिल्ह्यात ठिकठिकाणी विविध मेळाव्यांचं आयोजन केलं जात आहे. याच पार्श्वभूमीवर नगर येथील केडगाव येथे राष्ट्रवादीच्या वतीनं जिल्हा कार्यकर्ता मेळाव्याचं आयोजन पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या उपस्थितीत पार पडलं. या कार्यक्रमाप्रसंगी आमदार संग्राम जगताप, राष्ट्रवादी युवक काँग्रेस पार्टीचे महाराष्ट्र प्रदेश युवक अध्यक्ष सूरज चव्हाण, उपाध्यक्ष नितेश नाहटा, माजी आमदार चंद्रशेखर घुले, जिल्हाध्यक्ष राष्ट्रवादी बाळासाहेब नाहटा, राष्ट्रवादी महिला अध्यक्ष अनुराधा नागवडे, राजेंद्र नागवडे यांच्यासह अहमदनगर आणि विविध तालुक्यातील सर्व पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते. एसएन मीडियासाठी प्रतिनिधी सार्थक थोरात, अहमदनगर.